नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. आजचा विषय म्हणजे Big Boss Marathi सीझन सहा लवकरच आपल्या भेटीस येणार आहे आणि याला हवा लागली ते Ritesh Deshmukh हिंदी बिग बॉसच्या एका एपिसोडमध्ये आपल्याला दिसला आणि तिथे घोषणा झाली की लवकरच आपल्या भेटीस पुढचं सीझन येणार. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे एकच की कोण कोण स्पर्धक आपल्याला तिथे दिसणार. आता रितेश भाऊच एक तर शिक्कामोर्तब झालेला आहेच की पुढचा सीझन भाऊचा धक्काच आपल्याला दिसणार, रितेश देशमुखच आपल्याला पुढचं सीझन होस्ट करताना दिसणार आहे, हे जवळपास फिक्स आहे, शिक्कामोर्तब झालं. आता कोण कोण स्पर्धक असणार आणि त्यामध्ये कोण कोण सुपरस्टार असणार हे आपण बघूया. अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की एकदा सबस्क्राईब करा. चला पुढे बोलूया. तर लवकरच आपल्या भेटीस पुढचं सीझन येणार आहे. मागचं सीझन हे भरपूर गाजलं, Big Boss Marathi सीझन पाच हे टी आर पी मध्ये भरपूर गाजलं होतं, गावागावामध्ये हा शो बघण्यात आलेला होता आणि त्यामुळेच पुढचं सीझन कधी येणार याची अपेक्षा म्हणा, आतुरता म्हणा भरपूर दिवसाची आहे. वेगवेगळे टीजर, वेगवेगळे ट्रेलर, वेगवेगळ्या बातम्या, फोटो हे समोर येताना आपल्याला दिसत होते, परंतु शिक्कामोर्तब झालेला नव्हता. आणि Ritesh Deshmukh आपल्याला मागच्या आठवड्यामध्ये हिंदी बिग बॉसमध्ये दिसला, तिथे एक प्रकारे घोषणाच झाली की पुढचं सीझन लवकरच आपल्या भेटीस येणार आहे आणि दुसरा पॉईंट म्हणजे रितेश भाऊच आपल्याला होस्ट दिसणार आहे. परंतु अत्यंत महत्त्वाचं की मागचंच समीकरण आपल्याला पुढच्या सीझनमध्ये दिसणार. काही रील स्टार दिसणार, काही सुपरस्टार दिसणार, काही मालिकेतील स्टार दिसणार. या प्रकारचं समीकरण पुढच्या सीझनमध्ये सुद्धा आपल्याला शंभर टक्के दिसणार आहे. आजचा आपला टॉपिक म्हणजे कोण कोण पुढील सीझनमध्ये सुपरस्टार सहभागी होणार, सुपरस्टार, तर त्याबद्दल आपण नक्कीच बोलणार आहोत. तर पहिलं नाव येतं ते म्हणजे गौतमी पाटील. आता हे नाव ओळखीचं नक्कीच शंभर टक्के आहेच, यामध्ये डाऊट काहीच नाहीये, शंका थोडी पण नाहीये. तर गौतमी पाटील सुद्धा आपल्याला पुढच्या सीझनमध्ये दिसू शकते. मागच्या सीझनमध्ये सुद्धा तिला विचारण्यात आलेलं होतं, अशी बातमी पसरली होती आणि काही कारणास्तव वेळ नसल्यामुळे ती गौतमी पाटील आपल्याला मागच्या सीझनमध्ये सहभागी झालेली दिसली नाही, अशी सुद्धा चर्चा रंगली. परंतु पुढच्या सीझन म्हणजे अर्थातच Big Boss Marathi सीझन सहा मध्ये गौतमी पाटील आपल्याला दिसू शकते. गौतमी पाटील आली तर नक्कीच टी आर पी बूस्ट होणार. जशी मागची टी आर पी होती नक्कीच या सीझनमध्ये सुद्धा गौतमीमुळे टी आर पी वाढणार. आता नक्कीच Big Boss म्हणलं तर वादविवाद होणार, वेगवेगळ्या गोष्टी घडणार, स्पर्धा एक टाईपची राहत असते, भांडणं तर नक्की शंभर टक्के राहतात. तर गौतमी पाटील कसं हँडल करणार ते सुद्धा पाहणं मजेशीर ठरणार. परंतु सध्या जी बातमी वाऱ्यासारखी पसरते एक प्रकारे पाहिलं तर गौतमी पाटील सुद्धा आपल्याला पुढच्या सीझनमध्ये दिसू शकते.
गौतमी पाटील वेगवेगळे व्हिडिओ आपण व्हायरल होताना बघतो, डान्सचे वेगवेगळे कार्यक्रम असतात, वेगवेगळ्या बातम्या पसरताना दिसतात. नक्कीच ओळखीचा चेहरा तर शंभर टक्के आहेच आणि त्यामुळे बिग बॉसला तर शंभर टक्के फायदा होणारच. बिग बॉसच्या संदर्भात गौतमीला मागे सुद्धा विचारण्यात आलेलं होतं. असं सुद्धा म्हणतात की चौथ्या सीझनपासून गौतमीला विचारण्यात येते, परंतु काही कारणास्तव ती नकार देत होती. परंतु आता जवळपास असं फायनल झालेलं दिसतंय की गौतमी पाटील सुद्धा आपल्याला पुढच्या सीझनमध्ये दिसू शकते. काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत आपण पुढचा चेहरा जो आहे त्याकडे वळूया. पुढचा चेहरा म्हणजे संजू. वेगवेगळे गाणे फक्त महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशात म्हणू शकता, पूर्ण भारताबाहेर पण म्हणू शकतात. त्याचे गाणे गाजताना दिसताय, वेगवेगळे रील होता, कट होता त्याचे. सुपरस्टार तर नक्कीच आहे. गुलाबी साडी म्हणू शकता, शेकी शेकी म्हणू शकतात, बुलेटवाले, असे वेगवेगळे गाणे त्याचे सुपर डुपर हिट आहे. सुपर सुपर म्हणजे I P एलमध्ये सुद्धा त्याचे गाणे वाजलेले. तर नक्कीच संजू ओळखीचा चेहरा तर शंभर टक्के आहे आणि त्यामुळे चर्चा रंगते की संजू सुद्धा सीझन सहाव्यामध्ये आपल्याला दिसू शकतो. मोठे मोठे कलाकार आल्यावर नक्कीच टी आर पी वाढती, यात काही प्रश्न नाही आहे, याला प्रश्नचिन्ह उपस्थित होत सुद्धा नाही. गौतमी पाटील येत असेल, संजू येत असेल तर नक्की टी आर पी बूस्ट होणार. आणि मागची टी आर पी जर आपण बघितलं तर Big Boss सीझन पाचची टी आर पी ही सर्वात जास्त टी आर पी होती आतापर्यंतच्या याच्यामध्ये आणि त्यामुळेच आतुरता आहे की पुढच्या सीझनमध्ये कोण कोण येणार, कोण टी आर पी वाढवणार. सूरज जिंकला होता नक्कीच आणि त्यामुळेच संजू हा ओळखीचा चेहरा नक्कीच आहे संपूर्ण भारताचा आणि त्यामुळे चर्चा रंगताना दिसते की संजू सुद्धा आपल्याला ह्या सीझनमध्ये दिसू शकतो. तर पुढचं नाव जर आपण बघायचं झालं तर ओळखीचे चेहरे आपण सुपरस्टारच सांगत आहे. जे आधी सुपरस्टार आहेत ते बिग बॉसमध्ये कोण कोण येणार त्याविषयी चर्चा करतोय. तर तीन नंबरचं जर नाव घ्यायचं झालं तर मानसी नाईक. वेगवेगळ्या मालिकेत, वेगवेगळ्या चित्रपटात, वेगवेगळ्या गाणी आपण तिची मानसी नाईकची बघितली आहे. फार जुने ॲक्टर आहे आणि नक्कीच मानसी नाईक सुद्धा चर्चा रंगताना दिसते की मानसी नाईक सुद्धा आपल्याला पुढच्या सीझनमध्ये दिसू शकते. टी आर पीच्या नावाने परत एकदा म्हणू शकतो की Big Boss जे टी आर पी देतात त्यांना शंभर टक्के घेणार. मिर्च मसाला तर शंभर टक्के राहणार, वेगवेगळे स्पर्धा राहणार. मानसीचा आता एक चित्रपट येऊन गेला, वेगवेगळे गाणी येत असतात. मानसी ओळखीचा चेहरा आहे संपूर्ण महाराष्ट्राचा आणि त्यामुळेच मानसी नाईक जर आली तर टी आर पी बूस्ट होणारच आणि बघायला सुद्धा मजा येणार की हे जर समीकरण असेल, काही रील स्टार काही सुपरस्टार, तर नक्कीच मजा शंभर टक्के येणार. वेगवेगळे ग्रुप बनणार, वेगवेगळ्या गोष्टी घडणार आणि मानसीचं नाव सध्या चर्चेत येताना दिसते. मागच्या सीझनमध्ये सुद्धा चर्चा आलीच होती, परंतु इथे जवळपास शिक्कामोर्तबची गोष्ट चालू आहे, अजून फिक्स नाव आलेलं नाही, परंतु मानसीचं भरपूर वेळेस नाव समोर येताना दिसतंय. तर बघूया मानसी नाईक सुद्धा येते का. सध्या भरपूर कॉन्ट्रोवर्सीच्या गोष्टी घडताना आपण बघतोच आहे, तर मानसी नाईकचं नाव समोर आलेलं आहे, तर बघूया मानसी नाईक येणार का. तर आता पुढचं नाव येतं क्रमांक चार, श्रेया बुगडे. श्रेया बुगडे चला हवा येऊ द्यामध्ये आपण बघितलं आहे, एवढ्या वर्ष चला हवा येऊ द्याने हवा केली. महाराष्ट्राचा कॉमेडी शो होता एक नंबरचा, नंतर महाराष्ट्राची हास्य जत्रा वगैरे आपण बघतोच नक्की, परंतु चला हवा येऊ द्या या शोमध्ये पहिल्यापासून आपण श्रेयाला बघतो आहे. विविध कार्यक्रमात नक्कीच ती होस्टिंग करताना आपण बघतो, वेगवेगळ्या कार्यक्रमात सहभागी आहे, परंतु खरी ओळख ही श्रेयाला चला हवा येऊ द्या या शोमधूनच मिळाली, घराघरात पोहोचली. कॉमेडी ॲक्टर आहे, वेगवेगळे आपण बघतो आहे शो आणि श्रेयाचं नावसुद्धा सध्या चला हवा येऊ द्या नक्कीच बंद झालेलं आहे. सीझन टू येऊन गेलं, तिथंसुद्धा आपल्याला श्रेया दिसली, परंतु आता एवढी हवा चला हवा येऊ द्याची नाही आहे. आता सध्या महाराष्ट्राची हास्य जत्रा हे हवा करताना आपण बघतोय आणि तिथे श्रेया नाही आहे, तर श्रेयाचं नावसुद्धा आपण सध्या बघतो आहे. श्रेया बुगडे नक्कीच खूप मोठे ॲक्टर आहेच आणि तिचं नाव बिग बॉसच्या सीझनमध्ये सहाव्या सीझनमध्ये येणार असं चर्चा रंगताना दिसते. आता जर ही जर स्टारकास्ट असली तर खरंच कडक पुढचं सीझन जाणार. जर आपण बघतोय संजू, मानसी नाईक, गौतमी पाटील, श्रेया हे जर कधी स्टार असले तर नक्की पुढचं सीझन गाजणार. तर बघूया श्रेया पुढच्या सीझनमध्ये आपल्याला दिसणार आहे की नाही, लवकरच आपल्याला ते घोषणा होणारच आहे. परंतु आपण आता शेवटचं नाव जे आहे त्याच्याकडे वळूया. संतोष जुवेकर, छावा या चित्रपटाच्या अतिशय उत्कृष्ट हा चित्रपट होता. पहिली गोष्ट तर कडक चित्रपट होता, छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर आधारित हा चित्रपट होता आणि तिथे संतोष जुवेकर आपल्याला मुख्य भूमिकेच्याच याच्यामध्ये पात्रामध्ये दिसला होता. परंतु त्यानंतर एक काही स्टेटमेंट होती त्याच्यामध्ये ट्रोल करण्यात आलं विनाकारण एक प्रकार म्हणू शकतो आपण, परंतु ठीक आहे, भरपूर गोष्टी घडताना दिसतातच चित्रपटाच्या संदर्भात. तर संतोष जुवेकरचं नाव सुद्धा समोर येताना दिसतंय सध्या की संतोष जुवेकर सुद्धा आपल्याला पुढच्या सीझनमध्ये दिसू शकतो. ज्यांची चर्चा होती ते नक्कीच आपल्याला पुढच्या शोमध्ये दिसतात. तर हे सुपरस्टार आहेत संतोष जुवेकर सुद्धा आपल्याला विविध चित्रपटात आपण त्याला बघितलेलं आहे, वेब सिरीजमध्ये बघितलेलं आहे, म-, मराठी चित्रपट म्हणा, हिंदी चित्रपट म्हणा, त्याच्यामध्ये आपण संतोषला पाहिलेलंच आहे. Web series, Marathi web series जी आहे स्ट्रगलर साला, त्याच्यामध्ये सुद्धा संतोष जुवेकर आहे. तर खूप जुना ॲक्टर आहे, खरं पाहिलं तर खूप जुना ॲक्टर आहे. आणि त्याचं नाव जसं की आपण पॅडी दादा मागच्या सीझनमध्ये बघितला, पॅडी दादा खूप जुना ॲक्टर होता, अत्यंत चांगला तो मागच्या सीझनमध्ये खेळला. मोठमोठे कलाकार मागच्या वेळेस पण होते, वर्षा उसगावकर ताई होत्या, आपल्याला अभिजित दादा दिसला, Abhijit Sawant Indian Idol season वनचा winner. तर नक्कीच ह्या प्रकारचं समीकरण राहणार. तर संतोष जुवेकरचं नाव सुद्धा समोर येतंय. तर ही काही नावे होती जे पुढच्या सीझनमध्ये आपल्याला सुपरस्टार जे आपल्या पुढच्या सीझनमध्ये आपल्याला दिसू शकतात. तर या व्यतिरिक्त तुम्हाला काय वाटतं, अजून कोणी राहणार का, असं चर्चा रंगते की आता एक बघायचं झालं तर हिंदी Big Boss सुरू आहे, आठवड्याभरामध्ये त्याची समाप्ती आहे. तिथे महाराष्ट्राचा प्रणित मोरे आहे, खूप चांगला खेळतोय, शेवटपर्यंत टिकलेला आहे, विनर सुद्धा म्हणत आहे काय, नक्कीच वोट करा त्याला. परंतु चर्चा रंगते जर एक सांगायचं झालं तर चर्चा ही सुद्धा रंगत आहे की मराठी सीझन सहा मध्ये प्रणित मोरे मध्येच येऊ शकतो, म्हणजे एक, अं, आपण म्हणू शकतो एक दीड महिन्यानंतर आपल्याला तो परत दिसू शकतो अशी चर्चा रंगताना दिसते. अजून काही शिक्कामोर्तब झालेलं नाही, ही सुद्धा चर्चा आहे.
तर हे होते काही कलाकार सुपरस्टार की जे येऊ शकतात. तुम्हाला काय वाटतं, अजून कोण येणार, नक्की कमेंट करून सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.